You are watching Goa T V twenty-four.
आनी तेतून ते जे एमेंडमेंट आसताले ते थोड्या थोड्या टायमार वचून चेंज जाले. आतां approximately more than hundred years जाल्ली आहा तेका. तशेंच सी आर पी सी हो एटीन सिक्स्टी वनान हे जाल्लो एनॅक्ट आनी तो एमेंडूय जाल्लो आहा टायम टू टायम. आनी तसो इंडियन एविडन्स एक्ट हो एटीन सेवेंटी टूवान इम्प्लिमेंट जाल्लो आनी हो यूज जाला चडसो कोर्टान एप्रूव आसता तो एडमिसिबल करपाक, म्हणजे तो प्रूव करपा खातीर होच हे जाता. तेंचेरूय एमेंडमेंट जाल्लो आहा, पूण हो तितको एडवान्स एमेंडमेंट जावंक नासलो. आमच्या गव्हर्मेंटान न्यू लॉ एनॅक्ट केले. तितूंतलो फर्स्ट आहा तो I P सीच्या जाग्यार भारतीय न्याय संहिता बी एन एस. तसोच तो सी आर पी सी तेच्या जाग्यार भारतीय नागरीक सुरक्षा संहिता. इंडियन एविडन्स एक्टाच्या जाग्यार भारतीय साक्ष्य अधिनियम. हे हे पयलींचे जे आसले I P C आसलो तो बी एन एसान रिप्लेस जालो. आतां तितून थोडे न्यू लॉ एड केल्यात, थोडे तेच आहात, पूण सेक्शनां बी सगळीं चेंज जाल्ली आहा. तेंचे चॅप्टरायझेशन मागीर ऑर्डर अरेंजमेंट ती सगळी चेंज जाल्ली आहा. I P scene कितें डायरेक्टली ऑफेन्स जाता तो रेजिस्टर करता, सी आर पी सीन तो प्रोसिजर आसता आनी एविडन्स एक्टान तो आसता हे आसता म्हणजे प्रूफ आसता तो एडमिसिबल करपाक कोर्टान. आतां न्यू आतां लॉ जाल्या तितून बी एन एसान तितून एड कितें जाल्लें आहा, मेन म्हटल्यार जेंडर. पयलीं I P scene gender define केल्लो कितें मेल आनी फिमेलूच. आतां ह्या लॉन कितें ट्रान्सजेंडरूय एड केल्लो आहा. तशेंच बी एन एसान चायल्डाची एज आहा न्हू ती बिलो जो एटीन इयर्स आसता ती मेन्शन केली आहा. पयलीं I P C ती चायल्डाची एज आसता ती मेन्शन नासली, ती सिक्स्टीन आसली, फिफ्टीन आसली तशी. थंय स्नॅचिंग, स्नॅचिंगाचे सेक्शन एड केला हितून थ्री झिरो फोर. पयलीं ते डायरेक्ट डिफायन नासले स्नॅचिंगाचे. स्नॅचिंग केन्ना कोण आतां चलता चेन कोणें ओडून व्हेली, मंगळसूत्र हें बी.
कळ्ळें ताका चडशें आयकता तुमी आसतले मंगलसूत्र तोडून येयलो, ताका स्पेशल लॉ नासले ताका, तो न्यू लॉ इम्प्लिमेंट केले तशें खुबदां केलें. हे जस्ट फॉर the example तुमकां सांगता स्नॅचिंग.
तशेंच offences against woman and child ते आहले पयलीं पनिशमेंट फॉर रेप पयलीं आहली ती थ्री सेवेंटी सिक्सान I P सीचे सेक्शन, आतां ते बी एन एसान सिक्स्टी फोर केले आहा. तशेंच punishment for gang rape three seventy six sub clause D आसले पयलीं, आतां ते बी एन एसान चेंज जाल्ल्या कारणान seventy sub section seventy sub clause one.
तशें offences against human body, human बॉडीचेर कसले ऑफेन्स जाले, फॉर एग्जाम्पल आतां मर्डर, मर्डराचो पयलींचो आसले सेक्शन थ्री झिरो टू, आतां ते बी एन एसान वन झिरो थ्री केला. तशेंच डेथ बाय नेग्लिजन्स, कसली एक्सिडंटान जावं एक्सिडंटल डेथ जाली कोणा कडेन, एक गाडी गाडयेन जावं अशी दुसरी कसली इन्सिडंटा खातीर, तेजे पयलीं आसले थ्री झिरो फोर ए, ते आतां one zero six sub section one and two use जाता. तशेंच डावरी डेथ, पयलीं डावरी डेथ आसली थ्री झिरो फोर बी, आतां ती एटीच्या हितून एड केल्ली आहा. आतां three zero seven attempt to murder, पयलीं आतांच्या हितून ते रिप्लेस जावन वन हंड्रेड एंड टेन जाला. तशें हर्ट, वॉलंटरी कॉझींग हर्ट, पयलींचे आसले थ्री ट्वेंटी थ्री, आतां ते रिप्लेस जावन one hundred and fifty two जाला. म्हणजे कोणी कोणाक मारलो जावं कितें तेका तो हर्टाच्या हितून येताले, एड जाताले. आतां थ्री ट्वेंटी फोर आसले ते ग्रिवियस हर्ट, म्हणजे कितें कसली इंजरी जाली, एक सुरी यूज केली जावं कितें स्पॅनर जावं कितें, तशेंच शार्प ऑब्जेक्ट यूज जाता तेन्ना तेचे पयलींचे सेक्शन थ्री ट्वेंटी फोर आतांचे रिप्लेस जावन ते hundred and eighteen sub section one. तशेंच एसॉल्ट जावं क्रिमिनल फोर्स, म्हणजे आपूण धुकल्लो कोणाक, मागीर तेचेर कितें मारलो हें केलो, तेका पयलीं थ्री फिफ्टी टू लागताले, आतां ते one hundred and thirty one जाल्ले आहा. पयलीं रॅश एंड नेग्लिजन्स म्हणजे एक्सिडंट बीन जालो जाल्यार ते two seventy nine section add करताले, ते आतां रिप्लेस जावन टू एटी वन जाला. आतां चिटींग आसली पयलीं, कोणाक फटयलो कितें केलो ते चारशे वीस लायताले, ते आतां रिप्लेस जावन.
Good afternoon. म्हाजें नांव पी एस I Sahil Naik आनी हांव तुमकां सांगपाक सोदता पळय सगळे आतां नवे लॉ येयल्यात जे आतां आमकां हितून बरे बेनिफिट्स आहात आनी आमकां सगळे न्यू न्यू शिकपाक मेळटा. सो हितून first of all zero F I R म्हणून येयला. झिरो एफ I R म्हणजे कितें, तुमी समज आतां खंयसर आसा समज आनी कितें ऑफेन्स जाला दुसरे प्लेसीर, समज आतां तुमी आतां पेडण्याच्यान आतां तुमचो धवली ग्रावंडार जालें, काणकोणा पावले तुमी, आतां कोणी मारला तुमी काणकोणा पावले बरे भशेन, तुमी थंय सुद्दां कंप्लेन वचोन करूं येता. प्लस आतां आनी बेनिफीट येयला की तुमी ऑनलायन सुद्दां कंप्लेन दिवं शकता थ्रू पोर्टल. कितें जालें तुमच्या, कितें जालें, तुमी आतां पुलीस स्टेशनार थोडे येवपाक सोदिना, लज दिसता, तुमी ताका ऑनलायन करूं शकता कंप्लेन. आनी मेन थींग म्हटल्यार आतां तुमकां आतां फाल्यां हें आसतलें, म्हणजे आतां प्रोसेस आसता पळय, आमचे नवे लॉ आहा पळय, सगळें आतां आमकां बरें मेळटलें. आनी तुमचे फुडें आतां व्हिडियोग्राफी बी येतली, तेचे एविडन्स आसतले, सगळें आतां एड जाला. So that's all, thank you.
आनी अचानक ऑन the spot आयले आमी आनी आमकां तेंच्यांनी हो इल्लोसो टायम दिलो, तितून आमी आमचें कन्क्लुजन केलां. सो तुमकां कितें कळोंक ना जाल्यार तुमी आमकां मागीर विचारूंक शकता ह्या बद्दल. कोण.